यांना पाणी द्या जा. याला दिलतं वाटतं राव आत्ताच.
अय पक्या, अरे झाल्या का धारा?
हाय. हा, डोक्यावर पडला का तू सकाळ सकाळी?
काल
धारा बैल आहेत ते.
तिच्या आईला बैल आहे वय.
हा,
आवर चल, गावात जायचंय.
कशाला गावात आता? मला एवढं काम करतो राव, तर म्हातारा आहे ना, मला मारीन नाही.
अरे गावात महत्वाचं काम आहे, चल जाऊ.
बरं चल.
असंच काम तर रोजच आहे राव, चल.
धरते कोण हा. थांब थांब.
आता काय?
सोने.
काय आलं?
हॅलो, का रे सोने, बॅलन्स बरोबर मारतो, चल. ये ना, एकदा कोणा कोणतरी घेतले ना पैसे उसने, हे असेच हे करतात.
आता काय कोणाला बॅलन्स मारायचं?
सोन्याला झाला, चल.
झाला का? चल बरं लवकर.
थांब ना, थांब ना, 2 मिनिटं. गावात जायचं जरा चांगलं चांगलं.
हा हा जरा मी ओके ना?
चल. हा, तू एकदम भारी, चल.
हा चल. हा.
जानू आपली ही आली, शूट आलेली.
कुठं?
हा, आली ना परत.
आली?
आता मी नगरला जाऊ, 4-5 कपडे घेऊ, परफ्यूम बिरफ्यूम. हा चांगला.
सगळं सगळं घेऊ, पटापटा चल ना मग. तू असं काय आलं आता?
थांब. हे सोन्याने परत फोन लावला भाऊ. काय रे? अरे पाठवले ना राव आत्ता.
राव.
काय झालं, नाही आले? अरे नीट चेक कर. अरे मेसेजला टाईम लागतो. हिस्ट केलं की चेक? थांब, मी बघू, थांब थांब, माझी हिस्ट्री चेक करू, थांब.
काय आलं राव आता?
अरे ते म्हणतो पैसे नाही गेले.
पै कस मागाशी तर मारला होता ना तू.
थांब ना, हिस्ट्री चेक करू ना आता.
काय आलं?
अरे ते सोनू म्हणून ते जानूलाच पैसे गेले.
जानू कोण आहे आता?
ते अरे ते स्वीटीचा नंबर म्हणून जानू म्हणून सेव करतो तू गपरावा तर मला ते.
ती का का काय?
अरे तेवढेच पैसे होते माझ्याकडे 750.
मग काय गरज होती का जानूला बॅलन्स मारायची?
अरे चुकून गेला राव पाव्या.
काय पाक्या राव तू, नका ते धंदे करतो. आता काय करायचं?
तर मग आता ते जाऊ दे रागाच्या घरी, मागू पैसे, जाऊ दे भाऊ ते काय.
ते चाटळ रांगे पैसे देईन का तुला आता? घोडा लावीन ना ते.
आता काय ते.
एक तर ते नंबर सेव्ह केलाय तो कोणाचा, ते काय विचार काय चाललाय तो नेमका?
अरे मग आता त्याला तर म्हणावं लागेल भाऊ, मग चुकून आलेत पैसे, मला दे भाऊ, तेवढेच पैसे माझ्याकडे. ते सोने मला चढू राहिले भाऊ, त्याला पैसे द्यावं लागेल माहिती का?
चल आता पडते रंग्याच्या हातापाय, नको ते कुठं नाही करतो राव तू.
चल बघू, चल चल.
ऐक ना म्हणजे मी जरा जाऊन येतो.
हा,
हा, काम आहे मला. आव.
कुठं जाऊन आता?
गावात थोडं काम आहे, सरपंचांनी बोलवलंय, तिकडे जाऊन येतो.
बरं लवकर या मग.
हा हा, येतो येतो. आणि काय आणायचं का गावातून?
काही आणू नका, पट्टाबाळक्या करत बसू नका, लवकर या.
मग होतं एखाद्या दिवशी उशीर.
नाही येतो तुम्ही.
नाही नाही, आज येतो, थोडं लवकर येतो.
ए रंगभाऊ, रंगभाऊ, एक अरे माझं आहे ना चुकून आहे ना त्या स्वीटीला आहे ना बॅलन्स गेला रे 550 750.
कस काय?
अरे ते चुकून
ते
हा चुकून म्हणजे
झाला रे.
चुकून झाला रंगा.
काय काय होय, बॅलन्स बिलन्स नाही आला आम्हाला काही.
अरे आलाय, चेक कर आणि मला दे ते पैसे.
बघा ना, एकदा बघा ना.
का तुला का? ए सुटे बाहेर ये बरं.
काय काय झालं?
मोबाईल दाखव तुझा. तुझ्याकडे आधी बॅलन्स होत नव्हता का? होता.
थोडाच होता आणि हा अचानक आला.
नाही ते नाही, पैसे बिशे काय नाही. चल रे, ते चुकून कस काय झाला?
चुकून झाला रंगा.
ते काय झालं, मला ते स्वीटी आणि ते आपलं ते जनार्दन नाही का ते जाणे, मग ते काय झालं, दोघांचा नंबर आहे मी ना सोबतच म्हणजे मागं पुढे घेतला. मग ते चुकून आहे ना त्याचा नंबर स्वीटी म्हणून आणि स्वीटीचा नंबर आहे ना जानू म्हणून सेव्ह झाला राव.
कस काय जमीन सुटीला काय नको सांगू. चल
अरे
अरे
चल, बॅलन्स बिलन्स काय नाही आला आम्हाला. आला असेल ते आमचा आहे काय काय संबंध?
अरे अरे माझे ते चेक कर ना.
बर येईल.
अरे रंगा,
अरे पण इला व्हायला, ए थांब रे, इला व्हायला तुझ्याकडे नंबर कस कायचा?
ते म्हणजे नंबर आहे ना तिचा.
कस काय नंबर?
अरे तिचा नंबर आहे ना सोनू, आणि तिचा नंबर आहे ना चुकून ऐकून आहे ना.
ए तुझ्या बहिणीला सांग ना, कोणाला बी नंबर देते काय
अरे ऐक
नाही नाही, तसं नाही
सोनू काय काय काय
ना.
आलं रंगा.
करतो तू?
ते जाण्याचा नंबर आहे ना, पकीने जानू म्हणून सेव्ह केला
आणि
हा
म्हणून ते मॅटर झाला तो.
बाई, जाणू म्हणून सेव्ह केला बाई यांनी नंबर.
अय मग
अहो त्यो
म्हणून
माय मिळूनच नंबर जाऊन म्हणून शेव करतो आणि तिला तू बॅलन्स मारतो वरून पैसे मागले होतो का
नाही नाही नाही,
आणि नंबर कसा गेला का यांच्याकडं?
बिन लाजा? हा
अरे
ते ते सामान आणायचं होतं ना म्हणून दिलता.
तवा ना, अरे अरे नंबर घेतला तर कॉलेजला ना म्हणलं काय अडचण बिडचण
नंबर
हा.
असेल तर मग माझं कसं कॉलेजमध्ये थोडं आहे ना म्हणून.
हा असू दे होता ना पण बघा तू तुझ्या बहिणीकडे तू लक्ष दे ना मग.
बघा तुम्ही बघा, मित्रांनी नंबर घेतलाय तुमच्या.
बर
हा
तू कशाला दिला का नंबर?
ते जाऊ देणार राव, ते बॅलन्सचे पैसे देणार राव ते.
दे ना.
नाही नाही, पैसे बिशे देणार नाही. कसले पैसे तुम्हाला? कोण आम्ही म्हणलो होतो का मार म्हणून बॅलन्स?
अरे दे ना. दे. अरे मग चुकून झालं सांगतो ना राव,
मग चुकून
झाला राव रंगा आता.
दे ना.
आम्ही बी देणार नाही चुकून पैसे.
अरे माझ्याकडे तेवढेच पैसे आहेत राव.
तेवढेच
असू दे, तेवढं असले तर आमचं काय संबंध? आला आला बॅलन्स आम्ही आमचं ठेवून घेऊ, आमचं काय संबंध?
ठेवून ठेवून नाही अजून पाठव ना मला परत.
अय पैसे बिशे काय भेटणार नाही, तुम्ही निघा.
का कसं काय निघा म्हणजे? अरे पैसे 750 आहेत ते.
मग काय असू दे ना
750 3 महिन्याचा रिचार्ज आहे रंगा राव.
मग मारायला कोणी सांगितलं आता?
मग.
मग चुकून झाला वहिनी.
चुकून झाला
कस काय चुकून झाला?
अरे
वरून माय मिळवणीच्या नंबरवर बॅलन्स मारतो मारतो वरून म्हणतो चुकून झाला.
रंगा, जाण्याचा जानू झाला राव, देऊन टाक
हो दे
हा
पैसे.
तुम्ही ना मग जाण्याच्या जाणूच करा व्हा तिकडं, पैसे बिशे देणार नाही.
नाही नाही असं नाही वहिनी राव, द्या द्यायला पाहिजे ना.
ए सांग यांना.
ओ तुम्ही बघून घ्या, जानू नावाने कस काय नंबर सेव्ह केलाय?
सांगा वहिनी.
काय
चुकून झाला रे.
त्या म्हणतो ना चुकून झाला झालं झालं, पण
चाललंय यांचं?
म्हणजे
पैसे भेटणार नाही इथं.
नाही
अरे ते
हा पैसे बिशे देणार नाही, आमच्याकडे पैसे नाहीत.
भेटणार आता पैसे बिशे काही.
ऐक ना ऐक ना, ते काय झालं माहिती आहे का, मला त्या दिवशी ना ते जनार्दन भेटला, ते सांगतो ना तो ते
हा
हा ना राव,
जनार्दन भेटला आणि तो म्हणजे तिचा आणि याचा संगच नंबर घेतला रे. मग त्याचं काय झालं, गडबडीत आहे ना इथं स्वीटी नाव करायचं आणि तिकडे आहे ना जनार्दन जानू झालं रे.
हा असे नम्र नको देत जाऊ कोणाला.
बावळ कोणीकडची.
हा
मी नंबर, मला तेच लागत होतं सामान म्हणून मी नंबर दिला
हा तेच लागत होतं पण तरी
हां
आणि मग ह्यांनी नीट सेव्ह करता नाही आला काय माझ्या
हा मग
हा
नावाने?
चुकून, अगं चुकून झालं स्वीटी म्हणून.
हा, झालं ना चुकून आणि निघा घरी आता, आम्हाला आमचे काम करू दे, भीक
हां अरे मग ते देत
ती तुझी चूक राहिली ना आता.
मागाल. हा
मग आता अरे मग चुकून आलं म्हणलं तुम्ही द्यायला पाहिजे राव.
हम्म.
पैसे द्यायला पाहिजे ना राव रंगा.
ते सांगायला बाय काय.
ओ निघा तुम्ही आता, काय पैसे बिशे नाही भेटणार.
हा निघा, सकाळ सकाळी भीक मागायला काम आहे.
आणि तू चल घरात, तुला बघते मी आता.
वय वय घरात, वय घरात.
नंबर देते नुसती, काय कळत नाही वळत नाही.
अरे, बघ ना यार, माझ्याकडे तेवढेच पैसे होते राव.
तेवढेच होते रंगा
ए
ओ द्या यांना काढून पटकन, हो बाजूला.
राव. काय राव,
वा घरी, माय बायको पेटली ना तुम्हाला चिमटून टाकीन. निघा तुम्ही आता, पैसे बिशे काय नाही.
बायको गेली ना आत राव, देऊन टाका
अरे नाही
दे ना.
तेवढे पैसे.
ना पैसे, सकाळ सकाळ कोण भीक मागायचा माझ्याकडे? नाहीत पैसे, निघा.
राहून दे, चल मी काय लय
हा
राव चल जाऊन दे, पण पक्या तू काय रे लक्ष द्यायचं तर.
हे नाही होणार.
बॅलन्स झालं झालं चुकून वरून पैसे माग जानू नावाने शेव करतो काळ्या. ऐ सुटे, तुला कळत नाही का? हा.